तुम्हाला या फोटोपासून असा नाचणाऱ्या माणसाचा व्हिडिओ बनवायचा आहे का? तर चला मी सांगते तो कसा बनवायचा ते. तर इथे मी सर्वात आधी गुगल ओपन करून त्यावरती सिलेक्ट करणार आहे इमेज. मी इमेजच्या जागी बाळाचे किंवा माणसाचे कुणाचा पण फोटो ॲड करू शकता. तर इथे मी कार्टून इमेज जे की झोपेत असलेली सिलेक्ट केलेली आहे. गुगलवरती फ्रीमध्ये डाउनलोड करून मिळते. तर मी ते डाउनलोड केलेली आहे आणि ती गॅलरीमध्ये सुद्धा सेव्ह झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. फ्रीमध्ये डाउनलोड होते आणि गॅलरीमध्ये पण सेव्ह होते. एकदा चेक करायचं गॅलरीमध्ये आहे का ती. तर मग मी इथे नंतर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे ना, तर त्यासाठी मी इथे गुगल गुगल ओपन करायचं. तर सॉरी, इथे दुसरंच, हां, तर इथे गुगल करायचं, तिथे टाईप करायचं पिक्सवर्स ए आय. इथे मी टाईप केलेलं होतं. फर्स्ट लिंकवरती जायचं. तर मग इथे असं पेज ओपन होतं. तर ते जरा लोड होत आहे. तर इथे तुम्ही खाली पाहू शकता क्रिएटच्या अलीकडे लेफ्ट साईडला तिथे इमेज सिलेक्ट करायची, जी की आपण मगाशी डाउनलोड केली होती ती. ती इमेज सिलेक्ट करून तिथं आपल्याला प्रॉम्प्ट टाकायचं आहे, जे म्हणजेच सेंटेन्स ते योग्य टाकलं की आपला व्हिडिओ डाउनलोड होतो आपल्याला पाहिजे असा. तर मी इथे टाकलेला आहे create a video, the man the man is stood up and dancing. पाहू शकता तुम्ही, म्हणजेच चित्रापासून माणूस उभा राहून डान्स करायचा असं मी प्रॉम्प्ट टाकलेला आहे. तुमच्या माहितीसाठी मी मराठीतून सांगते. तर इथे प्रॉम्प्ट टाकल्यावरती क्रिएट आहे ना तिथे तिथे क्लिक करायचं. तर मग इथे आपला वर व्हिडिओ डाउनलोड होत असतो, तुम्ही पाहू शकता चोवीस टक्के एकतीस टक्के असा आपला पूर्ण डाउनलोड होतो व्हिडिओ फ्रीमध्ये. याच्यासाठी कोणत्याही ॲपची गरज नाही आहे. तर इथे आपला व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे, पाहू शकता. तर हो वॉटरमार्क जात नाही, त्यांचं प्रीमियम पॅक किंवा आपल्याला ॲप घ्यावं लागतं. तर इथे मी आपल्याला शेअर करता येतो व्हिडिओ. तर इथे मी हो व्हिडिओ शेअर म्हणजे व्हॉट्सॲपला केलेला आहे. तर इथे व्हॉट्सॲपलाच व्हिडिओ शेअर करून घेतलेला आहे. तो गॅलरी डाउनलोड केला की तो गॅलरीमध्ये सुद्धा आपण डाउनलोड झालेला असतो. तर इथे मी स्वतःलाच व्हिडिओ पाठवून ठेवलेला आहे व्हॉट्सॲपला, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ प्लेसुद्धा होत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.